आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
तो पहा, मुलं त्याच्याशी खेळत आहेत.
अरे खेळत नाहीयेत ती, ती तर त्याला घेऊन चालली आहेत. थांबवा त्यांना, चला लवकर.
अरे
अरे अरे थांबवा
चला
थांबवा त्यांना, अरे
त्यांना. अरे ऐका,
चला, थांबवा त्यांना.
ऐका.
ए!
बघा बघा, सैन्य आलंय, घोड्याला सोडून द्या.
चुप, घाबरट कुठला.
लव तर स्वतःबरोबर आपल्या प्राणांची पण बाजी लावेल. चला पळा, नाहीतर हे सैनिक आपल्याला पकडतील. चला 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 लवकर पळा.
चला चला, पकडूया त्यांना, लवकर चला.
चला चला, पकडा त्यांना.
ए मुला, सोड त्या घोड्याला. कुठे घेऊन चाललायस त्याला?
माझ्या घरी.
हा हा घोडा कुठे गेला?
काय माहित, आतापर्यंत ते इथेच होता.
अरे भाऊ, शोधा त्याला, तो तर यज्ञाचा घोडा आहे.
तो पहा, मुलं त्याच्याशी खेळत आहेत.
अरे खेळत नाहीयेत ती, ती तर त्याला घेऊन चालली आहेत. थांबवा त्यांना, चला लवकर.
अरे
अरे अरे थांबवा
चला
थांबवा त्यांना, अरे
त्यांना. अरे ऐका,
चला, थांबवा त्यांना.
ऐका.
ए!
बघा बघा, सैन्य आलंय, घोड्याला सोडून द्या.
चुप, घाबरट कुठला.
लव तर स्वतःबरोबर आपल्या प्राणांची पण बाजी लावेल. चला पळा, नाहीतर हे सैनिक आपल्याला पकडतील. चला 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 लवकर पळा.
चला चला, पकडूया त्यांना, लवकर चला.
चला चला, पकडा त्यांना.
ए मुला, सोड त्या घोड्याला. कुठे घेऊन चाललायस त्याला?
माझ्या घरी. मी पकडले त्याला.
हा खेळण्यातला घोडा नाहीये मुला, हा महाराजांचा यज्ञाचा घोडा आहे. याला पकडण्याचा अर्थ काय होतोय माहित नाही तुला?
हो माहीत आहे मला, म्हणूनच तर पकडले त्याला. जाऊन आपल्या महाराज रामांना सांगा की मी त्यांचं युद्धाचं आव्हान स्वीकारलं आहे. हवे असल्यास माझ्याशी युद्ध करण्यास यावे.
आम्ही लहान मुलगा समजून शिक्षा दिली नाही, पण तू तर दुष्ट मुलगा आहेस. आण तो घोडा इकडे आण. आ, आ, आ.